या वर्षात येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता आचारसंहिता लागण्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीच्या सर्व प्रस्तावांची पूर्तता झाली पाहिजे. जिल्ह्याला यावर्षी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलाय. हा शंभर टक्के निधी जिल्ह्याच्या विकास कामांसाठी तातडीनं खर्च करा, अशा सूचना जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. आजच्या बैठकीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी शासनानं निर्देशित केल्याप्रमाणे कमाल मर्यादेत सहाशे अडुसष्ट कोटींच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली. तथापि, जिल्ह्याच्या यंत्रणेकडील अतिरिक्त मागणी चौदाशे एकतीस कोटी एवढी आहे. अतिरिक्त मागणीचा हा प्रारूप आराखडा राज्यस्तरीय बैठकीमध्ये सादर केला जाणार आहे. या बैठकीत जिल्ह्याचा आराखडा अंतिमतः ठरणार आहे.
आज नागपूर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. जो काही जिल्ह्याचं मागच्या वर्षीचं नियोजन आहे त्याचा आढावा आम्ही घेतला. पुढच्या वर्षीचं काय नियोजन करायचं आहे त्या संदर्भात चर्चा केली. एकूणच जे काही निधी वितरित केला आहे त्याच्यामध्ये खर्चाची परिस्थिती समाधानकारक आहे. काही नवीन योजना हातामध्ये घेऊन विशेषतः जे पाणंद रस्ते आहेत ते आपल्याला कसे करता येतील या संदर्भातली नवीन योजना आम्ही आता कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि जो काही एक निर्णय आपण घेतला होता की प्रत्येक जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करायचा, तर नागपूर जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन हा Indian Institute of Management Nagpur यांच्यासोबत तयार करण्यात आला. आज त्याचंही प्रेझेंटेशन झालं. लवकरच सगळ्यांच्या त्याच्यावरच्या ज्या काही कमेंट्स आहेत ते घेऊन आणि त्याला देखील मान्यता देण्यात येईल.
गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आठशे बावन्न कोटी खर्च आहे मार्च अखेरपर्यंत झाला होता. ही टक्केवारी नव्याण्णव पॉईंट चौतीस आहे. सन दोन हजार बावीस तेवीसच्या अंतर्गत माहे मार्च दोन हजार तेवीस अखेरपर्यंत झालेल्या आठशे बावन्न पॉईंट नव्वद कोटी रुपयांच्या खर्चास आजच्या नियो नियोजन समितीनं मान्यता दिली. जिल्हा नियोजन बै समितीची बैठक आज उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सिव्हिल लाईन्स येथील डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात घेण्यात आली. यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. बैठकीला जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, आमदार सर्वश्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दटके, अनिल देशमुख, समीर मेघे, राजू पारवे, कृष्णा खोपडे, विकास कुंभारे, विकास ठाकरे, डॉक्टर नितीन राऊत, टेकचंद सावरकर, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल, अप्पर आदिवासी आयुक्त रवींद्र ठाकरे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, नागपूरच्या भारतीय व्यवस्थापन संस्थेचे संचालक भीमराया मैत्री, नामनिर्देशित सदस्य विशेष निमंत्रित सदस्य, निमंत्रित सदस्य, जिल्हा शासनाचे वरिष्ठ अधिकारी, कार्यान्वयन यंत्रणेचे जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सर्वसाधारण अनुसुचित जाती उपाययोजना व आदिवासी घटक कार्यक्रम या तीनही योजनांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठीच्या प्रारूप आराखड्यास आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी प्रदान करण्यात आली. सर्वसाधारण अनुसुचित जाती उपाययोजना, आदिवासी घटक कार्यक्रम या तीनही योजनांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रारूप आराखडा अंतर्गत विविध यंत्रणेकडून प्राप्त दोन हजार शंभर कोटींचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. मात्र शासनानं ठरवून दिलेल्या सहाशे अडुसष्ट कोटी कमाल मर्यादेत मान्यता प्रदान करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आला असून त्याला आज समितीनं बैठक बैठकीमध्ये मान्यता दिली. तथापि जिल्ह्यातील यंत्रणेकडे अतिरिक्त मागणी चौदाशे एकतीस कोटी एवढी आहे. अतिरिक्त मागणीला मान्यता देण्याची विनंती राज्यस्तरीय बैठकीमध्ये केली जाणार आहे. त्यानंतर त्याला अंतिम मान्यता दिली जाईल. तत्पूर्वी सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत माहे डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर झालेल्या खर्चाचा आढावा, सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत यंत्रणेकडील प्राप्त पूर्वनियोजन प्रस्तावास मंजुरी यावेळी देण्यात आली.